नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कोल्हापूर तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकांचे निकाल जाहीर. बहुमताचं दान कोणाच्याही पारड्यात नाही. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत 81 पैकी काँग्रेसला 27 तर भाजपा आणि ताराराणी आघाडीला 32 जागांवर विजय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिवसेनेला सर्वाधिक 52 जागा, भाजपा दुसऱ्या क्रमांकावर, मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा धुव्वा. 3 नगरपरिषदा, 62 नगरपंचायती आणि 2154 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचेही आज निकाल. तरुणांना दहशतवादापासून परावृत्त करण्यासाठी दहशतवाद विरोधी धोरणाचा सर्वोत्तम आराखडा सादर करण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणात उत्तर महाराष्ट्रातल्या धरणातून विसर्ग सुरू. गंगापूरमधून पाणी सोडायला स्थानिकांचा विरोध. आणि घरगुती वापराच्या स्वयंपाकाच्या विना अनुदानित सिलेंडरच्या किमतीत 27.5 रुपयांची वाढ. पाहूया सविस्तर वृत्त. अनेक अर्थानं रंगतदार ठरलेल्या तसंच चर्चेत राहिलेल्या कोल्हापूर आणि कल्याण डोंबिवली निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. कोल्हापूर महानगरपालिकेच्या 81 जागांपैकी काँग्रेसला सर्वाधिक म्हणजे 27 जागा मिळाल्या असल्या तरी काँग्रेसच्या जागांमध्ये गेल्या निवडणुकीच्या तुलनेत घट झाली आहे. भारतीय जनता पार्टी आणि ताराराणी आघाडीनं मिळून 32 जागा जिंकल्या असून त्यापैकी भाजपाला 13 तर ताराराणी आघाडीनं 19 जागा जिंकल्या आहेत. कोल्हापुरात 2010च्या निवडणुकीत शिवसेना भाजपा युतीला फक्त 7 जागा होत्या, मात्र यंदा भाजपाच्या जागांमध्ये वाढ झाली आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसलाही अपेक्षित कामगिरी करता आलेली नाही, त्यांना 15 जागा मिळाल्या आहेत. कोल्हापुरात शिवसेनेचे 3 आमदार असूनही शिवसेनेला अवघ्या 4 जागांवर समाधान मानावं लागलं, तर अपक्षांनी 3 जागांवर विजय मिळवला. कोल्हापुरात 81 जागांसाठी 506 उमेदवारांनी निवडणूक लढवली होती. कोल्हापुरातही त्रिशंकू अवस्था असल्यामुळे सत्ता स्थापनेसाठी काँग्रेस आणि भाजपा या दोन्ही पक्षांची चाचपणी सुरू झाली आहे. काय असतील पुढची सत्ता समीकरणं? बहुमताचा जादुई आकडा गाठून कोल्हापुरात कोणाचा महापौर येणार याबाबत आता उत्सुकता निर्माण झाली आहे. सत्ता समीकरणासंदर्भात आमचे प्रतिनिधी शशी गजवानी यांनी माहिती दिली.
आता सत्ता स्थापनेसाठी प्रत्येकजण धडपडत आहे, पण सध्या जी संधी दिसते आहे ती काँग्रेस पक्षाला, कारण त्यांनी सर्वाधिक 27 जागा पटकावल्या आहेत आणि त्यांच्याबरोबर 2 अपक्षही आहेत आणि त्याशिवाय त्यांच्यावर राष्ट्रवादी पक्ष त्यांच्यावर येण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षाचे नेते हसन मुश्रीफ राष्ट्रवादीचे जे नेते आहेत त्यांना संध्याकाळी भेटणार आहेत. जर समजा त्यांच्यात काही जागा काही म्हणजे पदांच्या वाटपावरून वाटाघाटी बिनसण्याची शक्यता आहे. पण जर तसं जर घडलं तर मग इतर कोणाच्यात म्हणजे युती होऊ शकते. त्याचा जर अंदाज घेतला तर राष्ट्रवादी आणि भाजप आणि परत तुमचा दुसरी जी ताराराणी आघाडी आहे यांची शक्यता होऊ शकते. म्हणजे एक वाक्यता जर झाली तर ते अर्थात दुरान्वयाने शक्यता नाही, कारण ज्या प्रचार सभा झाल्या निवडणुकींच्या <clears throat> त्यावेळी एकमेकांचे हेवेदेवे जे वैयक्तिक स्तरावर आरोप करण्यात आले. राजकारणात काही घडू शकतं, कोणतेही चमत्कार होऊ शकतात. जर ते जर घडलं तरच शक्यता आहे, कारण ताराराणीचे 19 आणि भाजपचे 10, 13 असे मिळून 32 आणि राष्ट्रवादीचे 15 हे जर एकत्र आले तरच हे म्हणजे सत्ता होऊ शकते, जर यांना काँग्रेसला बाजूला ठेवायचं असेल तर. अन्यथा भाजप, ताराराणी आघाडी 32 आणि शिवसेनेचे फक्त 4च उमेदवार आहेत किंवा इतर जर समजा जे 3 अपक्ष आहेत तरी सत्ता स्थापित होऊ शकत नाही. उद्या परवापर्यंत याचे चित्र स्पष्ट होईल. राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता येण्याची शक्यता अधिकाधिक दिसते.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत सर्वाधिक 52 जागा मिळवत शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी शिवसेनेला बहुमतानं हुलकावणी दिली आहे. त्या खालोखाल भारतीय जनता पार्टीला 42 जागा मिळाल्या असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला 9 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मतदारांनी जोरदार धक्का दिला असून गेल्या निवडणुकीत आघाडीला एकूण 30 जागा मिळाल्या होत्या. यंदा मात्र काँग्रेसला 4 तर राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त 2 जागा मिळाल्या आहेत. या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत MIMनं आपलं खातं उघडलं असून त्यांना 1 जागा मिळवण्यात यश मिळालं आहे, तर बहुजन समाज पक्षाला फक्त 1 तसंच अपक्षांना 9 जागा मिळाल्या आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शिवसेनेच्या विद्यमान महापौर कल्याणी पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. उमेदवारांना मिळालेली एकूण मतं पाहिली तर या निवडणुकीत प्रमुख लढत ही शिवसेना आणि भाजपमध्ये झाल्याचं दिसून आलं. 27 गावांचा महानगरपालिका क्षेत्रात समावेश केल्याबद्दल संघर्ष समितीनं 2 प्रभागांवर बहिष्कार टाकला होता. त्यामुळे 122 पैकी 2 जागांसाठी निवडणूक झालीच नाही. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीचे निकाल पाहता शिवसेनेनं जोरदार मुसंडी मारली आहे. 2010च्या तुलनेत शिवसेनेच्या जवळपास 20 जागा वाढल्या आहेत. भाजपा जरी दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष असला तरी भाजपाच्या जागांमध्ये 9 जागांवरून 42 इतकी लक्षणीय वाढ झाली आहे. राज्य सरकारमध्ये एकत्र असलेले भाजपा आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष या निवडणुकीत स्वतंत्रपणे लढले, त्यामुळे निवडणूक अनेक अर्थानं रंगतदार झाली. या निवडणुकीत कोणालाही बहुमत मिळालं नसल्यामुळे सत्ता समीकरणं जुळवण्यासाठी आता वेगानं हालचाली सुरू होतील. या संदर्भात आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी केलेलं हे विश्लेषण.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आज जाहीर झालेल्या निकालानंतर स्पष्ट बहुमत कोणालाही न मिळाल्यानं आता बहुमताचा आकडा गाठून सत्ता स्थापन करण्याच्या समीकरणाला वेग आला आहे. एकूण 122 जागांपैकी 2 जागा रिक्त राहिल्या असून 120 जणांच्या सभागृहात आता 61 हा बहुमताचा आकडा आहे.
52 जागा मिळवून शिवसेना याच्या सर्वात जवळ आला असून त्यांनी पुरस्कृत केलेले 2 अपक्ष धरून हा आकडा 54च्या घरात जातो. शिवसेना आणि मनसेचे 9 सदस्य एकत्र आले तर सत्ता स्थापनेचा मार्ग सहज साध्य होतो. मात्र प्रत्यक्षात ते कसं होईल याकडे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सत्तेच्या या समीकरणात मनसेनं तटस्थ राहण्याची भूमिका घेतली तरी शिवसेनेला सत्तेचा सोपान गाठणं शक्य होणार आहे. भाजपाला 42 सदस्यांवरून बहुमत गाठण्यासाठी त्यांनी पुरस्कृत केलेले 6 जण मिळवले तरी काँग्रेस राष्ट्रवादीचे एकत्रित 6 जण, MIM आणि बसपाचा प्रत्येकी 1 सदस्य त्यांच्यासोबत जाणं अशक्य वाटतं. मात्र ठाण्यात बसपानं शिवसेनेला साथ दिलेली असल्यानं हा सिद्धांत शिवसेनेसाठी इथेही लागू ठरू शकतो. निवडून आलेल्या अपक्षांना चाचपण्याचं काम सेना नेत्यांनी आधीच सुरू केलं आहे. ही निवडणूक एक हाती जिंकण्यासाठी जंगजंग पछाडलेल्या भाजपानं शिवसेनेसोबत जाण्याचं ठरवलं तर सर्वच गणितं सोपी ठरणार आहेत. मात्र निवडणूक प्रचारादरम्यान आलेला कडवटपणा प्रचारानंतर कितपत उपयोगी पडेल हे पाहणं औत्सुक्याचं आणि रंगतदार ठरणार आहे, यात शंका नाही.
राज्यातल्या 3 नगरपरिषदा, 62 नगरपंचायती आणि 21 जिल्ह्यातल्या 2154 ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी अद्यापही सुरू आहे. नगरपंचायतीच्या एकूण 2974 जागांपैकी 773 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. यामध्ये आतापर्यंत भाजपानं बाजी मारली असून त्यांचे 176 उमेदवार विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं 156 जागांवर विजय मिळवला तर काँग्रेसच्या पारड्यात 130 जागा आल्या आहेत. शिवसेनेला 86 जागा मिळाल्या तर 107 जागांवर अपक्ष विजयी झाले आहेत. मतमोजणीची संपूर्ण प्रक्रिया अद्याप झाली नसल्यानं चित्र स्पष्ट झालेलं नाही. राज्यात महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची राजकीय ताकद वाढली असून पक्षाच्या नगरसेवकांची संख्या अनेक पटींनी वाढल्याचा दावा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केला आहे. या जनादेशाबद्दल मतदारांचे आभार मानतानाच भाजपा शक्य तिथे सत्ता स्थापन करून विकासाचं वचन पूर्ण करेल असंही त्यांनी म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस पहिल्या क्रमांकावर असल्याचा दावा करत जनतेनं राज्य सरकारविरोधात कौल दिल्याची प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. वळूया इतर बातम्यांकडे. तरुणांना दहशतवादापासून परावृत्त करण्यासाठी दहशतवाद विरोधी धोरणाचा सर्वोत्तम आराखडा पोलीस दलानं सादर करावा, त्यावर शासन योग्य ती कार्यवाही करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत पोलीस मुख्यालयात आयोजित केलेल्या 3 दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. समाजात शांतता नांदण्यासाठी दहशतवादाचा बिमोड होणं आवश्यक आहे. त्यासाठी पोलीस दलानं समाजातल्या सर्व घटकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करावा. पोलीस दलातल्या प्रत्येकाला प्रशिक्षण देण्याबरोबरच दहशतवाद विरोधी धोरणाचा सर्वोत्तम आराखडा तयार करावा असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी सबका साथ सबका विकास हा विचार महत्त्वाचा असून त्यासाठी सर्व समाजात शांतता आणि सलोख्याचं वातावरण आवश्यक आहे असंही मुख्यमंत्री आज म्हणाले.
मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणात उत्तर महाराष्ट्रातल्या धरणातून पाणी सोडायला काल रात्रीपासून सुरुवात झाली. अहमदनगर जिल्ह्यातल्या निळवंडे धरणातून 3000 तर मुळा धरणातून प्रतिसेकंद 6000 घनफूट पाणी सोडण्यात आलं. भंडारदरा धरणातूनही जायकवाडी धरणाच्या दिशेनं काल पाण्याचा विसर्ग सुरू झाला. नाशिक जिल्ह्यातल्या गंगापूर धरणातून जायकवाडी धरणात पाणी सोडण्यात आलं. मात्र शिवसेना आमदार अनिल कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जयंत जाधव, नाशिकचे महापौर अशोक मुर्तडक, नाशिकचे सर्वपक्षीय नगरसेवक आणि निफाड दिंडोरी इथल्या शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर पाणी बंद करावं लागलं. आज या सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला आणि 3 तास ठिय्या दिला. आमच्यासाठी पिण्याचं पाणी, शेती आणि औद्योगिक आरक्षण असलेलं पाणी राखून ठेवा, शिल्लक पुढे जाऊ द्या अशी भूमिका यावेळी घेण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. घरगुती वापराच्या स्वयंपाकाच्या विनाअनुदानित गॅस सिलेंडरच्या दरामध्ये आज 27 रुपये 50 पैशांनी वाढ करण्यात आली आहे. आता या नवीन दरानुसार मुंबईत 14.2 किलोचा सिलेंडर 575 रुपयांना मिळणार आहे. याआधी विनाअनुदानित गॅस सिलेंडरची किंमत 1 ऑक्टोबरला 42 रुपयांनी कमी झाली होती. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात दक्षिण कोकण, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज पुणे हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37, किमान 24, नागपूर 32 20, पुणे 33 17, औरंगाबाद 31 18, नाशिक 31 14, कोल्हापूर 32 21, रत्नागिरी 35 24, सोलापूर 35 23 आणि अमरावती कमाल 31 तर किमान 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कोल्हापूर तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकांचे निकाल जाहीर. बहुमताचं दान कोणाच्याही पारड्यात नाही. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत 81 पैकी काँग्रेसला 27 तर भाजपा आणि तारा राणी आघाडीला 32 जागांवर विजय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिवसेनेला सर्वाधिक 52 जागा, भाजपा दुसऱ्या क्रमांकावर, मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा धुव्वा. 3 नगरपरिषदा, 62 नगरपंचायती आणि 2154 ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचेही आज निकाल. तरुणांना दहशतवादापासून परावृत्त करण्यासाठी दहशतवाद विरोधी धोरणाचा सर्वोत्तम आराखडा सादर करण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणात उत्तर महाराष्ट्रातल्या धरणातून विसर्ग सुरू. गंगापूरमधून पाणी सोडायला स्थानिकांचा विरोध. आणि घरगुती वापराच्या स्वयंपाकाच्या विनाअनुदानित सिलेंडरच्या किमतीत 27.5 रुपयांची वाढ.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. कल्याण डोंबिवली आणि कोल्हापूर या दोन्ही महानगरपालिकांचे निकाल आज जाहीर झाले. या दोन्ही ठिकाणी त्रिशंकू परिस्थिती उद्भवली आहे. या दोन्ही ठिकाणच्या निकालांचं वैशिष्ट्य आणि विश्लेषण करण्यासाठी पत्रकार मिलिंद बेले यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.